गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
जमिनीच्या वादातून तरुणाचा निर्घृण खून करून पसार झालेल्या चौघांना आंबेगाव पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथून चोवीस तासाच्या आत जेरबंद केलं. अमर साकोरे, मंदार किवळे, गिरीश वावरे आणि योगेश डोरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. शुभम सुभाष चव्हाण असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अमोल चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना रविवारी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास संतोष नगरमध्ये घडली होती. कात्रज येथील शुभम चव्हाण याच्या घराशेजारील जमिनीवरून शुभम चव्हाण आणि अमर साकोरे यांच्यात वाद होता. त्यातूनच चौघा जणांनी लाकडी बांबू स्टंपने शुभम चव्हाण याला मारहाण करून त्याचा खून केला. शुभम चव्हाण याचा खून केल्यानंतर आरोपी पळून गेले होते. या गुन्ह्याचा तपास करीत पोलिसांची सहा पथके शोध घेत होते. पोलिसांनी आरोपी निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे ते मोहोळ तालुक्यातील किमती येथे असल्याची माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर आणि पोलीस अंमलदार हणमंत मासाळ, धनाजी धोत्रे, नितीन कातुर्डे हे मोहोळ येथे गेले. तेथे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेतल्यावर ते मंगळवेढा ते सोलापूर महामार्गावरील समाधान हॉटेल समोर पोलिसांनी त्यांना पकडले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना अटक करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.